गटारी स्पेशल बोलाईचे मटण, फ्रेश कोकोनट आणि फ्रेश गरम मसाल्यामध्ये वाटण थोडं वेगळं, मालवणी स्टाईल पण थोडं वेगळं वाटण. एक किलो मटण आहे, फ्रेश मटण, कोवळं गुलाबी रंगाचं, हळद, मीठ आणि एक अख्खा लिंबूचा रस लावून मॅरिनेट करून बाजूला ठेवूया. आणि तोपर्यंत आपण खूप वेळ मॅरिनेट नाही करणार आहे, गरम मसाले आणि आपलं वाटण होईपर्यंत आपण त्याला एका बाजूला मॅरिनेट करून ठेवायचं आहे. ह्याच्यामध्ये कोकोनट मिल्क वापरणार आहे आणि सगळे फ्रेश गरम मसाले वापरणार आहेत. अर्थात मालवणी मसाला आहेच. आलं दोन इंच, दोन लसूण कांदे, दोन टेबलस्पून तीळ, दोन टेबलस्पून खसखस, सुकं खोबरं छोटी एक वाटी, कोथिंबीर पुदिना थोडा, दालचिनी, गरम मसाले सगळे, दालचिनी म्हणजे घरात अवेलेबल असतील ते, लवंग, जायफळ, चक्रीफूल, दोन हिरव्या मिरच्या, तमालपत्र, धने, बडीशेप, जायपत्री आणि त्याच्यानंतर आपलं दगडफूल, हे डिस्क्रिप्शनमध्ये देते. हिरवी वेलची चार, काय काय मसाले किती प्रमाणात एक किलोला घेतलं आहे ते. त्याच्यानंतर दोन लसूण कांदे. तेलामध्ये आता हे सगळे गरम मसाले आणि सगळं परतून घ्यायचं आहे छान लाल रंगावरती. सुकं खोबरं वापरते छोटी वाटी. अर्ध्या नारळाचं कोकोनट मिल्क घट्टवालं काढलं आहे मी. अर्धा नारळ फोडून त्याचं मिक्सरला लावून दूध काढून घ्या. मसाले छान परतून घ्यायचे आहेत. सुकं खोबरं अगदी कमी वापरलं आहे, छोटी वाटी एक अंदाजाने. आपल्याला खूप रस्सा पातळ नाही, थोडासा घट्ट रस्सा करणार आहोत आपण. आणि आता सगळे गरम मसाले छान त्याचा सुगंध अरोमा पसरेपर्यंत त्याला परतायचं आहे, मग त्याचा फ्लेवर अजून वाढतो. खसखस, सफेद तीळ आणि हे मिक्सरला मऊ छान वाटून घ्यायचं आहे. मटण मी कुकरला पाच शिट्ट्या लावून शिजवून घेणार आहे. एकीकडे मी मटण आता कुकरला लावलं आहे आणि त्याला बरोबर पाच शिट्ट्या देते. मटण कसं कोवळं किती काय आहे त्याप्रमाणे तुम्ही शिट्ट्या द्या, सहा दिल्या तरी चालतील, कारण नंतर परत आपण वाटणामध्ये त्याला एक पंधरा वीस मिनटं छान शिजवून घेणार आहे. जर कमी शिजलं नाही पाच सहा शिट्ट्यांमध्ये तर शिजवताना तुम्ही अजून त्याला त्याचं शिजवण्याचं कुकिंग टाईम आहे तो वाढवा. आता तेलामध्ये कांदा, तमालपत्र छान परतून घ्यायचं आहे. कुकरला शिट्ट्या मारून घेतल्यात मटणला, ते मी त्याच्यामध्ये टाकणार आहे. मीठ टाकलं चवीनुसार त्याच्यामध्ये, वाटणातही मीठ टाकलं होतं, मटणला मॅरिनेट करतानाही मीठ टाकलं होतं, त्यामुळे मिठाचा अंदाज तुम्ही बरोबर घ्या. मालवणी मसाला तिखट किती हवं त्या प्रमाणात, दोन हिरव्या मिरच्या तिखटवाल्या वाटणात मी ॲड केल्या होत्या, त्या अंदाजानुसार मालवणी मसाला ॲड करा. मी साधारण चार चमचे मालवणी मसाला वापरला आहे, कारण आम्हाला थोडं मटण तिखटच लागतं. कोथिंबीर, कांदा छान परतून झाला मसाल्यामध्ये की कुकरला लावलेलं मटण घालून छान असं परतून घ्यायचं. नंतर आपलं वाटण फ्रेश अरोमॅटिक गरम मसाल्याचं वाटण मिक्स करायचं. ह्याला गरम मसाल्याचा एक छान अरोमा, चव अप्रतिम अप्रतिम लागते. वेगळी पद्धत थोडी, दरवेळी मी वेगळ्या वेगळ्या पद्धतीने बनवत असते, त्यामुळे दरवेळी मटण खूप वेळा टाकलं व्हिडिओ वगैरे असं नाही, तर ते प्रत्येक ह्याच्यामध्ये वेगळे वेगळे प्रकार असतात वाटणाचे, बनवण्याचे किंवा मसाल्यांचे. आता हे छान उकळलं आहे, उकळी काढून घ्यायची. वाटण जे आपण वाटलं होतं त्याचं मिक्सरचं पाणी धुवून त्याच्यात ॲड करायचं. पातळ नाही खूप, तसं अंगाबरोबर त्याला ग्रेव्ही करणार आहोत आपण, आणि कारण खूप वाटण नाही आहे ह्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये ॲक्च्युली मटणाचा फ्लेवर उतरतो आणि वाटण खूप असं असेल तर मग ते पातळ पातळ खायला पण मजा नाही येत. आणि आता बघा छान झाकण ठेवून एक पंधरा मिनटं मी शिजवून घेतलं आहे. त्याच्यानंतर कोकोनट मिल्क एक पेला साधारण अर्ध्या वाटी नारळाचा घालून सगळं छान उकळवून घ्यायचं आहे. आणि नंतर त्याच्यावर गार्निशिंग कोथिंबीर घालायची की आपलं मटण, बोलाई मटण, सुकं मटणसुद्धा म्हणू शकता, थोडीशी थिक ग्रेव्ही असल्यामुळे तयार आहे खाण्यासाठी. राईसबरोबर, भाकरीबरोबर किंवा मालवणी वड्यांबरोबर. एक साधारण मला हे अर्धा तास लागला परत प्रॉपर शिजवायला, कारण थोडं ते शिजायचं बाकी होतं.